डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील प्रहार संघटनेनं पुकारलेल्या राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनाला प्रतिसाद देत राहुरी शहरात गुरुवारी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. प्रहार दिव्यांग संघटना आणि प्रहार क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी नगर मनमाड महामार्गावर मार्केट कमिटीसमोर आज सकाळी नऊ वाजता रास्ता रोको करत आपल्या विविध मागण्या सरकारसमोर मांडल्या. यावेळी आंदोलनकर्त्यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलं. यात प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांनी गेली सहा महिन्यांपासून शेतकऱ्यांसाठी केलेल्या विविध आंदोलनांचा उल्लेख केला गेला. सरकारनं फक्त आश्वासनं दिली असून शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप या निवेदनातून केला गेलाय. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करावा, रोजगार हमी योजनेअंतर्गत खर्च, पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून मिळावा, शेतकऱ्याच्या मालाला योग्य हमीभाव मिळावा, दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये पेन्शन मिळावी आणि घरकुल योजनेचा लाभ मिळावा, अशा प्रमुख मागण्या या निवेदनातून केल्या गेल्या.
केलेला आहे. तर शेतकरी असन, शेतमजूर असन, दिव्यांग बांधव असन, यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. गेली दहा पंधरा वर्षापासून हे सरकार या राज्यामध्ये देशामध्ये असताना दहा वर्षापूर्वी शेतीमालाचे जे बाजार होते ते आज तेच बाजार आहेत, परंतु शेतीमालासाठी जे रासायनिक खतं, डिझेल, पेट्रोल याची जी जर वाढ बघितली तर दहा वीस पट याची वाढ झालेली आहे. परंतु त्याला शेतकऱ्याला त्याच्या कष्टाचा घामाचा दाम मिळत नाही, म्हणून शेतकरी अतिशय अडचणीत आलेला असताना निवडणुकीच्या वेळी या महायुती सरकारचे आत्ताचे मुख्यमंत्री यांनी जे यांच्या जाहीरनाम्यामध्ये आणि भाषणामध्ये कबूल केलं होतं की शेतकऱ्यांचं आमचं सरकार आल्यानंतर सातबारा कोरा करू.
अगदी शेतकऱ्याच्या विविध मागण्या या ठिकाणी यांनी नमूद केल्या. त्यामध्ये कर्जमुक्तीचा एक महत्त्वाचा विषय या महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत आहे. आदरणीय बच्चू कडू भाऊ असतील, राजू शेट्टी साहेब असतील, हे सातत्यानं कर्जमुक्तीची मागणी करत आहेत. विदर्भामध्ये असेल, मराठवाड्यामध्ये असेल, अगदी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आत्महत्या व्हायला लागलेल्या आहेत. आणि जे आश्वासनं यांनी निवडणुकीमध्ये दिलेली होती ती ही या ठिकाणी पाळत नाही हे आपल्याला दिसत आहे. आज कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या कुठल्याच मालाला भाव नाही आणि त्याच्यामुळे शेतकरी अतिशय बिकट परिस्थितीमध्ये सापडलेला आहे. या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब म्हणतात की मर्सिडीजमध्ये हिंडणाऱ्या शेतकऱ्याला आपण कर्जमाफी देणार नाही. मग बावनकुळे साहेबांना माझा प्रश्न आहे, आपल्या जिल्ह्यातले मातब्बर आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, हे रेंज रोवर मध्ये फिरतं, मग त्यांनी पगार घ्यायचं थांबवलं का? अगदी पेन्शन घ्यायचं थांबवलं का?
सभागृहात एवढी महत्वाची चर्चा चालू असताना ह्यो आमदार, ह्यो मंत्री, राज्याचा कृषी मंत्री रमी खेळतोय, त्याच्यावर कुठली कारवाई हे सरकार करत नाही. म्हणजे याच्यावरून तुम्ही समजून घ्या का हे सरकार शेतकऱ्यांविषयी किंवा या राज्यातल्या जनतेविषयी किती संवेदनशील आहे. हे सरकार हे फक्त पैसे खाऊ सरकार आणि भ्रष्टाचारी सरकार आहे. खोटे आश्वासनं देऊन हे सत्तेत आलेले लोक आहे, त्यांना आता आपल्याला रस्त्यावर उतर, रस्त्यावरची भाषा हीच बोलावं लागणार आहे. अरे तुम्ही बारा लाख कोटी कर्ज हे उद्योगपतींचं माफ केलं, बारा लाख कोटी, हे तुम्हाला कोणाला माहित नसेल. आतापर्यंत मला सांगा कोणत्या कोणत्या उद्योगपतीने आतापर्यंत आत्महत्या केली का कर्ज आलं म्हणून? कोणत्या उद्योगपतीनं कोणत्या कोणत्या उद्योगपतीनं मागणी केली का? कुठं आंदोलन झालं का आमचं कर्ज माफ करा म्हणून? तरी यांचं बारा लाख कोटीचं कर्ज त्या ठिकाणी माफ करण्यात आलं. अरे माझा मायबाप शेतकरी, आम्ही पण कर्ज माफी मागितली नसती, पण आमच्या शेतीमालाला भाव मिळत नाही. आम्हाला.
यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर घाडगे, जिल्हा सल्लागार सलीमभाई शेख, राहुरी तालुका अध्यक्ष योगेश लबडे, जनशक्ती पक्षाचे राहुरी तालुका अध्यक्ष सुरेश लांबे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. तर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आप्पासाहेब ढुस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे आणि प्रकाश देठे यांनीही या आंदोलनात सहभाग घेतला. तर प्रहारचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.